यावेळेस गावी गेलो होतो ते म्हणजे माझ्या कुटुंबात असलेल्या ह्या देवीच्या कार्यक्रमासाठी, तुळजापूरच्या देवीच्या स्थापनेसाठी आणि महाराष्ट्रातील सर्वात जुनी असलेली परंपरा संस्कृती गोंधळ पाहण्यासाठी.
अग धाव आई धाई धाई दैत्य आणि संपू देत काळ दुष्ट बंधनातला.
गावी पोचल्यानंतर पाहिलं की कार्यक्रमाला सकाळी सुरुवात झाली. देवीच्या आराधी कार्यक्रमाच्या सुरुवातीच्या कामासाठी लागले होते.
अग धाव आई धाई धाई दैत्य वाटला आणि संपू देत काळ दुष्ट बंधनातला.
ह्याला म्हणतात देवीचा बांध बांधणे. हेच काम चालू असताना रात्रीच्या गावच्या जेवणासाठी अनेक स्त्रिया भाकरी थापायला बसले होते.
हातात त्रिशूळ तू हातात आई ग भक्तीच आज सप्तकाला
अख्ख्या गावाला किती भाकऱ्या लागत असतील याचा अंदाजा तुम्हाला असेलच. त्यानंतर सजवलेल्या देवीला थोड्या अंतरावरती घेऊन जातात, ते म्हणजे मार्गावर घेऊन जातात, तेही वाजवत गाजवत.
आणि अंबाबाई गोंधळाला आणि अंबाबाई गोंधळाला तुळजा बाबाई गोंधळाला आणि काळूबाई गोंधळाला.
तिकडे गेल्यानंतर म्हटले जाते देवीचं वारं देवीच्या आराध्यांच्या अंगात येतं. त्यांना या कार्यक्रमाबद्दल विचारले जाते, ते म्हणजे हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडलाय की नाही. तसेच देवीला बकऱ्याचा आणि कोंबड्याचा नैवेद्य म्हणून बळी दिला जातो. देवीची पूजा आरती केली जाते. त्यानंतर बळी दिलेल्या बकऱ्याचा आणि कोंबड्याचा गावकऱ्यासाठी प्रसाद म्हणून जेवण बनवायला सुरुवात होते. रात्र झाल्यानंतर सुरुवात होते ते म्हणजे या कार्यक्रमाची. गोंधळाचा चौक मांडला जातो. देवीच्या पूजेला आणि गोंधळाला सुरुवात होते.
हे सप्तशृंगवासिनी तुझा गोंधळ,
पुन्हा देवीचं वारं देवीच्या आराध्याच्या अंगात येतं. शेवटी डोळे भारावून जाणारा हा क्षण म्हणजे अंगात येणाऱ्या आराध्यांना गरम विस्तूवरून चालतात, त्यावरही नाचतात.
हे आई तुळजा भवानीचा गोंधळ.
तो विस्तू त्यांच्या डोक्यावर टाकला जातो आणि बरेच काही.
अग माहुरगडवासिनी तुझा गोंधळ,
असा हा कार्यक्रम 6 वाजेपर्यंत चालू होता आणि माझी जागण्याची क्षमता ही 4 पर्यंतच होती. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा.
आई करवीरवासिनी तुझा गोंधळ.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.